महेश गायकवाड यांनी दिला मांगरुळ गावच्या ग्रामस्थाला मदतीचा हात. कल्याण विधानसभा क्षेत्रातील श्री मलंगगड परिसरातील मांगरुळ या गावात राहणारे विष्णू पांडुरंग पाटील यांच्या घरात काल मध्यरात्री तीन वाजता शॉर्ट सर्किटमुळे आग लागून घराचे आणि घरातील वस्तूंचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या घटनेची माहिती मांगरुळ गावचे सरपंच रवी पाटील यांनी कल्याण शहर प्रमुख महेश दशरथ गायकवाड यांना दिली असता ताबडतोब आपल्या कार्यकर्त्यांसहित मांगरुळ गावी दुर्घटनास्थळी भेट देऊन पाहणी करून घरातील सदस्यांची विचारपूस केली. त्यांना भविष्यात शासनाकडून भरपाई मिळवून देण्याचे आश्वासन देखील दिले. तसेच स्वतःकडून त्यांना आर्थिक मदत देखील करण्यात आली. या समयी मांगरुळ गावचे सरपंच रवी पाटील, रोशनाताई पाटील, शिवसेना महिला तालुका प्रमुख अंबरनाथ राम बाळाराम पाटील, समाजसेवक तुषार नारायण पाटील तसेच ग्रामस्थ उपस्थित होते. शरद शिंदे, Aadiraj Media, अंबरनाथ, मांगरुळ गाव.